डॉक्टर, अपघात जे इथे शिंदेवाडी चौकामध्ये जास्तीत जास्त झाले त्या धर्तीवर आता 17 तारखेला आंदोलन होतं, नेमकं काय काय झालं, आता काय मिटिंग झाली, नेमकं काय अधिकारी?
मिटिंगला मी उपस्थित नव्हतो. बाबाजी शेठ आंदोलनाचे नेतृत्व करत होते. त्यांची पोलीस स्टेशनला काय अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग झाली त्याचा गोषवारा मला माहीत नाही. परवाच्या मिटिंगला मी होतो तेव्हा एक NHIच्या लोकांनी आम्हाला एक पत्र दिलंय. त्या पत्राचा आता मी उल्लेख केला की त्याच्यामध्ये जवळजवळ 8 अंडरपास त्यांनी मंजूर केलेत. त्यामध्ये नंदी चौकातला एक अंडरपास आहे, आपल्या कळंब बायपासचं सुरुवात म्हणजे एकलहऱ्याचा हा चौक आहे जो मौत का कुवा म्हणून फेमस झाला आहे. तर इथं तो अंडरपास एक त्यांनी प्रस्तावित केला आहे आणि ब्लॅक स्पॉट म्हणून पोलिसांनी ऑलरेडी घोषित केलेला आहे. आणि हा अपघात होण्याच्या आधीच ते पत्र दिलेलं आहे. त्याचा आताच्या
आंदोलन ढूस व्हावं किंवा आंदोलन चिरडून टाकण्याकरता किंवा नाही न होऊ म्हणून हा प्रशासनाचा डाव आहे.
प्रशासनाचा डाव बांधता येणार नाही, कारण त्यांनी 5व्या महिन्यात पत्र दिलंय. फक्त त्यांनी ते पत्र आता ओपन करून आम्हाला बाबा दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय की आम्ही त्या अंडरपास संदर्भात काहीतरी भूमिका घेतोय. परंतु मी जसं
अधिकारी का नाही आले या चौकामध्ये? अधिकारी
आम्हा अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन ते निवेदन द्यायला पाहिजे होतं. पाहूया आपण अजूनही आंदोलन. आता बाबा शेटनी जे सांगितलंय की सध्या तात्पुरतं स्थगित केलंय, त्यांनी आता वर प्रस्ताव पाठवलाय तर मग आता एक त्यांना थोडा वेळ देऊ, त्याच्यावर त्यांचं काय उत्तर येतंय परत एकदा त्या प्रशासनाबरोबर मिटिंग घेऊ. नाहीतर लोकप्रतिनिधी, प्रशासन, स्थानिक इथं आंदोलक या सगळ्यांची एक मिटिंग होणं गरजेचं आहे, ती भविष्यात घेऊ. आणि जर नाही झालं तर शेवटी कोर्टात जावं लागेल.
अपघात झाल्यानंतर आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका एक उद्रेक झाला होता जनतेमध्ये, सर्वसामान्यामध्ये. सर्वसामान्यातून हे जन आंदोलन उभं राहणार होतं, परंतु काही मंडळींनी NHAIच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये मिटिंग घेऊन त्या लोकांना समजावून सांगितलं, त्यांचं लेखी घेतलं आणि तुमचं 17 तारखेचं आंदोलन हे रद्द करण्याचे ही चाल आहे का?
ती आता मी मिटिंगला नसल्यामुळं मला डिटेल सांगता येणार नाही. मी आता इथं डायरेक्ट आलो आणि बाबाजी शेटन ते मिटिंगला होते, त्यांनी सगळं त्याबद्दलचा उहापोह केलेला आहे. आणि त्यांनी जे पत्र दिलंय त्या पत्रात तर तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे की बुवा इथं अंडरपास त्यांनी प्रस्तावित केलाय. आता ते जर असं म्हणताय तर आपण त्यांच्यावर पूर्ण अविश्वास दाखवू शकत नाही. मग जर त्यांनी आता काहीतरी दोन पावलं चालले तर त्यांना थोडा वेळ द्यावा असं माझंही वैयक्तिक मत आहे.
येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन होऊ दिलं नाही असं वाटतं का?
निवडणुकीचा आणि याचा काही संबंध असेल असं मला वाटत नाही, परंतु एक जन आंदोलन तयार होतं याचं ठराविक लोकप्रतिनिधींना भीती असतेच की या जन आंदोलनातून नवीन नवीन नेतृत्व उदयाला येतात.
आणि जुन्नर तालुक्यातील ज्या लोकांना टोल माफ आहे तिथल्या पण शेतकऱ्यांनी, जुन्नरच्या शेतकऱ्यांनी भूमी आपली जमीन दिलेली आहे त्या लोकांना टोल माफ, आंबेगावच्या शेतकऱ्यांनी जमीन दिली नाही का?
या विषयावर मी पत्रकार आयुब भाई आपणास आठवण करून देतो. आपण चाळकवाडीच्या टोल नाक्यावर उपोषण केलं होतं एक दिवस, आठवत असेल तुम्हाला. त्यांनी ते लोकल लोकांना आधार कार्ड बघून सोडायचं. आता कळंब जर कळंब एकलहरे हा परिसर जुन्नरच्या बॉर्डरवर आहे, म्हणजे बॉर्डर क्रॉस केली का टोल लागून, बॉर्डर नसेल तर टोलला भरायचा, ही त्यांची पद्धत.
टोल माफ ठेवला तर सगळ्यांना ठेवा, नाही तर मग या सगळ्यांना माफ करा. आमच्या जमिनी गेल्यात, जुन्नरवाल्यांच्या जमिनी गेल्यात, खेडवाल्यांच्या जमिनी गेल्यात, मग काय फक्त जुन्नरवाल्यांच्या जमिनी नाही गेल्या टोल त्यांना माफ करायला? ना आम्ही काय काय माहिती काय.
काही दिवस फक्त MH 12 आणि MH 14 गाड्या सोडून देत होते. त्यानंतर लगेच जुन्नरच्या आमदारांनी बैठक घेतली, फक्त जुन्नरवाल्यांना आधार कार्ड दाखवायचं आणि त्यांना मोफत. मग आंबेगाव आणि खेडवाल्यांनी काय केलं?
त्या संदर्भात आपल्याला नवीन मग आंदोलन करावं लागेल. त्यांच्याकडे आपण रीतसर पाठपुरावा करू, अर्ज करू, त्यांचं काय म्हणणं आहे समजून घेऊ.
हा अंडरपास समजा पेंडिंग आहे, दुसरा अंडरपास जो आहे तिकडचा खोडद रोडचा तो पेंडिंग आहे. हे पेंडिंग असताना टोल घ्यायला पाहिजे का?
आता रस्त्याचं तसं पाहिलं तर ते 10-12 वर्षापासून टोल वसूल करते. आता हे आज सर्व्हिस रोड काल झालाय, तुम्हीच बातम्या केल्या होत्या.
सर्व्हिस रोड हा पूर्ण झाला, फक्त चौकापर्यंत.
जेवढा झाला तेवढा, तो पण 12 वर्षांनी झालाय, म्हणजे 12 वर्ष तो पडून होता ना.
त्याबद्दल तुम्ही हायवे अधिकाऱ्यांना विचारणा केली का? नदीपर्यंत, घोड नदीपर्यंत त्या ठिकाणी शेतकरी आहेत, मोटर चालू करायला
ही आमची जाहीर मागणी आहे, हा सर्व्हिस रोड या पुलापर्यंत आणि तो खालचा सर्व्हिस रोड नवीन पुलापर्यंत झालाच पाहिजे.
येणाऱ्या दिवसामध्ये न्यायालयीन काय भूमिका असेल, लढा तुमचा काय?
जर आता अंडरपासची भूमिका त्यांची आम्हाला पॉझिटिव्ह वाटली नाही, त्यांनी जर अशीच टोलवाटोली चालू ठेवली तर शेवटची मग आम्हाला खैरे अण्णांसारखी रीट दाखल करून तो अंडरपास मंजूर करून द्यायला.